परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
युवा नेते सूरज रवींद्र कोतकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून एकनाथनगर परिसरात 27 नोव्हेंबरला सायंकाळी 6:30 ते 8:30 या वेळेत भव्य धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. यावेळी युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण सोपान कनेरकर यांचं सुश्राव्य हरिकीर्तन होणार आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सूरज कोतकर यांच्या वतीनं अनेक धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. तर याच परंपरेनुसार महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या कार्यक्रमात महिलांसाठी खास लकी ड्रॉ ठेवला गेला. या लकी ड्रॉमध्ये washing machine, cooler, mixer, Paithani, सोन्याची नथ, फॅन, डिजिटल घड्याळ यांसारखी आकर्षक बक्षिसं जिंकण्याची संधी महिला भगिनींना मिळणार आहे. परिसरातील भाविकांनी या कीर्तन सोहळ्याला मोठ्या संख्येनं हजर राहावं असं आवाहन युवा नेते सूरज कोतकर यांनी केलंय.
आपल्या केडगावमधील एकनाथनगर भागात 27 नोव्हेंबर 2025 रोजी गुरुवारी हरिभक्तपरायण सोपानदादा कनेरकर हे महाराष्ट्रातील युवा कीर्तनकार आहेत, जी टॉकीज फेम कीर्तनकार आहेत, त्यांचा कीर्तन सोहळा सायंकाळी 6:30 ते 8:30 या वेळी ठेवलेला आहे. आणि त्याच दिवशी आपण महिलांसाठी या ठिकाणी लकी ड्रॉ सुद्धा ठेवणार आहे. त्यात अनेक वॉशिंग मशीन असेल, मोबाईल फोन असेल, असे अनेक बक्षीस त्यात ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर या ठिकाणी स्नेहभोजनाचा देखील कार्यक्रम ठेवलेला आहे. आदरणीय आमदार संग्रामभाई जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व गावातील आसपासच्या नागरिकांनी देखील या कार्यक्रमासाठी असे उपस्थित राहावे ही नम्र विनंती करतो.
आपल्या एकनाथ नगर येथे सूरजदादा कोतकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असा कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यासाठी सर्व एकनाथकरांनी, केडगावकरांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावं. तसेच महिलांसाठी भव्य असा लकी ड्रॉ सुद्धा काढण्यात येणार आहे. तरी सर्व महिलांनी उत्स्फूर्तपणे कार्यक्रमाला प्रतिसाद द्यावा.
सूरज रवींद्र कोतकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. हरिभक्त परायणकार सोपानदादा कनेरकर महाराज यांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी हा कार्यक्रम गुरुवारी 27 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6:30 ते 8:30 पर्यंत आहे. 8:30 नंतर सर्व उपस्थितांसाठी जेवणाचं नियोजन केलेलं आहे व तसेच महिलांसाठी खास बक्षीस लकी ड्रॉचे नियोजन केलेले आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहावे अशी विनंती.
यावेळी सुरसे, प्रतीक मापारी, अक्षय पवार, आदित्य बडे, सनी टेकाडे, अभि धोत्रे, बबलू शेख, रेहान पठाण, विशाल आवारे, बलराम टेकाडे, सिद्धार्थ शेजूळ, मंथन शिंदे यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.